आज आपण पाहणार आहोत अस्तर जोडून झाल्यावर आपल्याला कोणती काळजी घ्यायची म्हणजे ब्लाऊज कमी जास्त होणार नाही. बऱ्याचदा काय बऱ्याच वेळेस काय होतं की ब्लाऊज आपण शिवलं आणि बाही कमी होते, एकाची बाही जास्त होते, कटोरी छोटी होते, एक कटोरी छोटी एक कटोरी मोठी. क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा तोच फरक येतो, एक कटोरी छोटी असते, क्रॉसपट्टी असते, एक कटोरी एक क्रॉसपट्टी छोटी असते. तर आपण हे होऊच नाही, बाहीसुद्धा एक छोटी मोठी असते, तर हे होऊच नाही, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्या लक्षात येत नाहीत, तर आपण अगोदर काय काळजी घ्यायला पाहिजे, तर आपण कशी काळजी घ्यायची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पूर्ण ब्लाऊज आपण अस्तर जोडून घेतलेला आहे आणि अस्तर जोडून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे तर आपण हे चेक करणार आहोत. आता सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आपल्या कुठं कुठं चुका होतात आणि आपलं ब्लाऊज कमी जास्त का होतं, तर ह्याच कारणामुळे होत असतं. तर ते कारणं कोणते आहेत ते आपण ह्याला शोधूया. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण ही क्रॉसपट्टी, आता ही क्रॉसपट्टी आपण एकावर एक ठेवायची आहे आणि हे आता हे बघा एक कमी एक जास्त, तर ती आपण ही कट करून टाकायचं. एक कमी जास्त झालेलं असेल ते आपण कट करून टाकायचं. एकदम परफेक्ट असं हे माप करून घ्यायचं आहे. आणि जरी कितीही जुने शिवणारे असले तरी त्यांच्याकडनं सुद्धा ह्या गोष्टी होत असतात, तर त्या ते लोक त्यांना माहीत असतं आपण काय करायचं आहे. आता हे आहे बाही. आता आपण बाहीला सुद्धा आपण त्याच प्रकारे व्यवस्थित अशी शिवायच्या अगोदर, जोडायच्या अगोदर आपण ही करून घ्यायची आहे परफेक्टली. आता या हे पाहू शकता, आता याचा जो खड्डा आहे तो खूप कमी आहे, पाहू शकता याचा खड्डा जो आहे खूप कमी आहे, तर आपण तो कसा व्यवस्थित करून घ्यायचा आहे ते पाहूया. आता हे आपण एकावर एक बाही ठेवायची आणि आपली बाही किती आहे ती आपण सर्वप्रथम मोजून घ्यायची आहे. आपल्याला बाही किती ठेवायची आहे तयार, तिथं आपण खून करून घ्यायची आहे. आता हे आता आपली साडेपाच बाही तयार आहे, आपल्याला पाच ठेवायची आहे. तर आपण इथं काय करायचं, ही अशी खून करून घ्यायची या प्रकारे, म्हणजे ब्लाऊज अजिबात तुमची बाही कधीच कमी जास्त होणार नाही. ही करून घेतली. आता इथं सुद्धा आपण काय करायचं आहे, आता आपला उतार साडेतीनचा पाहिजे, तर आपल्याला इथं आलेला आहे साडेतीनचाच उतार आलेला आहे, तो सुद्धा आपण चेक करून व्यवस्थित असं हे. आणि आता आपला हे समोरचा जो खड्डा आहे मच्छी कट, तो खूप कमी आलेला आहे, तर आपण हे व्यवस्थित असा देऊन घ्यायचं, म्हणजे इथं समोर जो चोळ येतो ना तो येत नाही अजिबात. तर ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. आता आपण घेऊया फ्रंट घेऊया. हे सुद्धा आपल्याला एकावर एक ठेवायचे आणि चेक करायचं, नाहीतर एक शोल्डर मोठं एक शोल्डर छोटं या प्रकारे होऊन जातं. तर आता आपण हे व्यवस्थित असं हे एकदम परफेक्टली हे व्यवस्थित आकार देऊन घ्यायचं आहे आपल्याला. असा व्यवस्थित आकार दिल्यामुळं काय होतं, कमी जास्त असेल तर ते आपलं व्यवस्थित असं होऊन जातं. आता आपण हे पाहू शकता, हे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. गळासुद्धा आपला कमी जास्त एक छोटा एक मोठा होणार नाही, हे परफेक्टली आपण हे करून घेतलेलं आहे तयारी. तर आपण आता हे ठेवूया. आता घेणार आहोत आपण कटोरी. आता कटोरीसुद्धा बऱ्याचदा क्रॉसपट्टी आपली कमी जास्त होती, तर ती का होती, तर आपल्याला हे जो पार्ट आहे आपला काच बटन पट्टीचा एक छोटा होतो तर एक मोठा होतो, तर तो का होतो, तर शिवता शिवता बऱ्याचदा काय होतं कमी जास्त होतं, पण शिवायच्या अगोदर आपल्याला काळजी घ्यावी लागते की आपण त्या व्यवस्थित कसं करून घ्यायचं आहे. आता हे जोडण्याच्या अगोदर आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे परफेक्टली. आता हे झालं. आता आला आपण पाठीमागचा भाग. आता हा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला करेक्ट अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला ब्लाऊज जोड जोडताना एक पार्ट कमी होतो एक पार्ट जास्त होतो. बाहीसुद्धा आपल्याला एक बाही लावल्यावर एक बाही पुढं मागं होती, ती का होती, आता हे तिथं पहा हे आपलं वाढलेलं आहे, तर आपण हे व्यवस्थित असं हे छाटून घ्यायचं आहे. हे पहा आता आपलं शोल्डरसुद्धा हे कमी जास्त झालेलं आहे, हे आपण व्यवस्थित कट करून घ्यायचे, म्हणजे ब्लाऊज अजिबात तुमचं कमी जास्त कधीच होणार नाही. तर ह्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या जर तुम्ही समजून जर घेतल्या तर तुमच्या ब्लाऊजमध्ये कधीच कमी जास्त होणार नाही आणि ब्लाऊज पण परफेक्ट येईल, फिनिशिंग येईल, कारण आपण स सगळ्या गोष्टी व्यवस्थित तेवढ्याच ठेवलेल्या आहेत, त्यामुळंच आपल्याला ब्लाऊज परफेक्टली दिसतं आणि फिनिशिंग पण येते. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, मिस करू नका.